महाबोधी महाविहार मुक्ती आंतरराष्ट्रीय परि परिषद व भिक्खू संघाला भव्य संघदानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. बावीस तारखेला विश्व बुद्ध संघ, महाबोधी चॅरिटेबल ट्रस्ट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल बुद्धिस्ट संसद व राजनैतिक पार्टी, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक संघटनाद्वारा बावीस दोन दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन ते रात्री आठ वाजेपर्यंत काळचक्र मैदान, बौद्धगया येथे महाबोधी महामुक्ती आंतरराष्ट्रीय परिषद पाच हजार भिक्खू संघांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक भदंत डॉक्टर गुणरत्न महास्थवीर, सिंगापूर यांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून मान्य जीतनराम मांझी, केंद्रीय मंत्री, भारत सरकार, मान्य श्री बुधिला प्रसन्न, श्रीलंका, माननीय चंद्रकांत हांडोरे साहेब, मुंबई, आकाश लामा, दार्जिलिंग, ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे, नागपूर, मान्य ॲडव्होकेट सुरेश माने हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजक भदंत हर्षबोधी महास्थीर, बौद्धगया, तसेच या कार्यक्रमाचे मुख्य नियंत्रक मान्य रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्याय मंत्री, भारत सरकार. स्वागत अध्यक्ष या कार्यक्रमाचे गगन मलिक राहणार आहेत. या कार्यक्रमात जगभरातून, देश विदेशातून हजारोच्या संख्येने बौद्ध धम्मगुरू भारत भारत भारतातून बौद्ध अनुयायी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये बौद्धगया महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसंदर्भात विचार मंथन होणार असून तेवीस दोन दोन हजार सव्वीस रोजी या कार्यक्रमाचे मुख्य निमंत्रक माननीय रामदासजी आठवले साहेब व मुख्य आयोजक भदंत हर्षबोधी महास्थीर यांच्या नेतृत्वात बिहारचे मुख्यमंत्री माननीय श्री नितीश कुमार, माननीय उपमुख्यमंत्री सम्राट चौर चौधरी यांना शिष्टमंडळ भेटणार आहे. एकवीस दोन दोन हजार सव्वीसला नागपूर शहराच्या वतीने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बौद्धगयासाठी हजारो कार्यकर्ते बौद्धगयाला रवाना होतील.
तशी काही कार्यकर्त्यांची व्यवस्था केलेली आहे का?
तिथे सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे.
जाण्यासाठी?
जाण्यासाठी.
इथून नागपूरवरून?
इथून नागपूर.
काय साधने?
दोन बसेस आहेत आणि दक्षिण एक्सप्रेस गाडी. पत्रकार लोक जे येतील त्यांनी आम्हाला नाव कळवावे, त्यांची व्यवस्था करू आम्ही. एक गाडी व्यवस्था करून देऊ.
बौद्धगया मुक्ती आंदोलनाचा दुसरा पार्ट याच्यामध्ये सामील नाही केला नाही का, जसं विनाचारी आता जे आहे?
नाही, तिथे सगळे सर्व संयुक्तिक बसतील सगळे बौद्ध धर्मगुरू.
आणि या कार्यक्रमामध्ये त्यांना इन्व्हिटेशन नाही केलं आहे का?
आहे, तुमच्यासोबत आहे. जे माझ्याने होईल ते मी करणार.
आपण भंतेजीला संघदानमध्ये काय काय वस्तू देणार आहे ते आपण सांगा.
चिवर दान आहे, फळ फ्रूट आहेत आणि भोजन दोन दिवसाची व्यवस्था केलेली आहे.
एकंदर किती भंतेजी राहणार आहेत?
आता आपण सांगितलेले आहेत, देशभरातून येतील,
तरी अंदाजे किती भंतेजी येऊ शकतात?
राहतील हजार दीड हजार म्हणते.